फलटणमध्ये घडलेली घटना न शोभणारी असल्याचं सांगून रामराजे नाईक निंबाळकरांनी निषेध नोंदवला. यावेळी बोलताना त्यांनी प्रल्हाद साळुंखेला हिसका दाखवल्याशिवाय गप्प बसणार नाही असा इशाराही दिला.
एवढं घाबरायचं कार्यकर्त्यांनी मा- रामराजांनी केलं. आता तो प्रल्हाद कुठला सुरवळी, त्याला मी आधीच सांगितलं होतं की माझ्या नादाला लागू नको. आता त्याला हिसका दाखवल्याशिवाय मी राहीन का? मला तुम्ही सांगा, काय माझं नाव आहे, याचा काय संबंध आहे माझं नाव घेण्याचा? कोणाच्या तरी सांगण्यावर ना. मग हे सांगणारं जर षडयंत्र असेल मग तुम्हीच घ्या ना हिंमत असली तर नाव. काय करेल तो जास्तीत जास्त आम्हाला सत्याहत्तराव्या वर्षी तुरुंगात टाकेल, टाकच. आणि बघ तू फलटणमध्ये कसा राहतो. तुरुंगात ना तुला थर्ड लागेल, टाकूनच बघ. आणि हा प्रयत्न केलेला आहे त्यांनी.